शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 16 एप्रिल, वार मंगळवार. आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच पीक विम्याची माहिती पाहायला मिळेल, कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे ते. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. टोमॅटो, कोबी व गाजराची प्रचंड आवक. सध्याची परिस्थिती सध्या पाहायला गेलं तर बाजारामध्ये टोमॅटो व कोबी, गाजराची प्रचंड आवक होत असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून टोमॅटोचे भाव घसरलेले आहेत व अजून देखील टोमॅटो दरात जे आहे ते दिवसेंदिवस घसरण आहे. भाव स्थिर, चिक्कू, खरबूज आणि लिंबू झाले स्वस्त. जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपूर्वी जे आहे ते चिक्कू, खरबूज आणि लिंबूला चांगली मागणी आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु आता भाव जे आहे ते स्थिर झालेले आहेत. सध्याला चिक्कूची देखील दर जे आहे ते घसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि लिंबू देखील स्वस्त झाल्याचं आपल्याला सांगण्यात येत आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. फळभाज्यांची 90 ट्रक आवक. सध्याची परिस्थिती सध्या पाहायला गेलं तर आता आपल्याला फळभाज्यांची 90 ट्रक आवक झाल्याचं पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस काही ठिकाणी आवक वाढत आहे तर भाजीपाल्याचे दर घसरत आहेत. अशी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून आता काही भाजीपाल्याच्या दरामध्ये घसरण सुरू आहे. अशी स्थिती आपल्याला जी आहे ती 5 ते 6 दिवसांपासून पाहायला मिळत आहे व सध्या स्थितीला टोमॅटोचे देखील दर घसरलेली स्थिती आहे. यावर्षी 5000 टन आंबा निर्यातीचे उद्दिष्ट. अमेरिकेसह युरोपीय देशात 5000 टन निर्यातीचे लक्ष्य. या हंगामात 21.69 दशलक्ष टन आंब्याचे उत्पादन. कोकणातील हापूस, मराठवाड्यातील केसर तसेच गुजरातमधील आंबे हे निर्यातीसाठी अनुकूल आहेत. तसेच आखाती देशात हापूसला प्रचंड मागणी आहे. परतावा चांगला मिळत असल्याने बागायतदार आणि निर्यातदार विकसित देशांकडे लक्ष करत असल्याची स्थिती आहे. सध्या अमेरिकेसह युरोपीय देशात 5000 टन निर्यातीचे लक्ष्य आहे. सर्वात मोठी बातमी, अतिरिक्त अनुदान वाटपाचा ठपका, दुष्काळी लाभ केवळ दोनच मंडळांना. या मंडळाला दिले होते अतिरिक्त अनुदान, 70 पैकी 8 कोटींची वसुली. तर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत राज्यात अतिवृष्टी झालेली होती. तसेच शासनाकडून मालेगाव तालुक्यात दोन महसूल मंडळांना पात्र ठरवलेले होते, परंतु आता अनुदान वाटपाचा ठपका आपल्याला दिसून येत आहे. कापसाबाबत छोटेसे अपडेट. कापसाच्या दरात काहीशी घसरण. मानवत या ठिकाणी कापसाला मिळत आहे 7,775 रुपयांचा दर. मागील काही दिवसापूर्वी 7,900 ते 8,000 रुपयांपर्यंत दर होते, परंतु आता कापसाचे दर घसरलेले आहेत. तसेच अकोला या ठिकाणी पाहायला गेले तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरामध्ये आपल्याला जर पाहायला गेलं तर 8,050 रुपयेच पाहायला मिळत आहेत. म्हणजे याही ठिकाणी कापसाच्या दरात घसरण आहे. मागील काही दिवशी 8,200 रुपयांपर्यंत कापसाला बाजारभाव मिळत होता.
अवकाळी पावसाचा मुक्काम कायम, पुढील 4 दिवस पावसाचे. मागच्या आठवड्यापासून देशासह राज्याच्या हवामानात बदल पाहायला मिळत आहे. मार्च अखेर आणि एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. काही भागामध्ये पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, अशी माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईत सध्या ढगाळ वातावरण आहे. जर पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेलं आहे. कारंजा या ठिकाणी तुरीला मिळत आहे 11,805 रुपयांचा कमाल दर, तसेच सर्वसाधारण दर 10,705. या ठिकाणी तुरीची 2000 क्विंटल आवक आल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. तसेच पाहायला गेलं अमरावती या ठिकाणी तर अमरावती या ठिकाणी 5610 क्विंटलची आवक आलेली होती, तर 11,700चा कमाल दर, तर किमान दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,350. सध्या पाहायला गेलं तर एक छोटेसे बाजारभावाबाबत अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पाहायला गेलं तर भाजीपाल्यांचे याचे दर जे आहे ते दिवसेंदिवस घसरत आहेत, परंतु आता काहीचे देखील दर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहेत. लिंबाला जे आहे ते मागच्या काही वेळेत चांगला दर मिळत होता, परंतु आता कमी दर मिळत आहे. अवकाळी तडाख्याने भाजीपाला गडगडला, मिरचीचा तोरा कायम, अशी स्थिती आता सध्या झालेली आहे. मिरचीच्या दराबाबत अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवशी अवकाळी पावसामुळे जे आहे ते मिरचीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोल्हापूर या ठिकाणी कांद्याला मिळत आहे 1700 रुपयांचा कमाल दर, तसेच किमान दर 6000 रुपयांचा, तसेच सर्वसाधारण दर पाहायला गेलं तर 1200 रुपयांचा कोल्हापूर या ठिकाणी मिळत आहे. जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपासून कांद्याच्या दरामध्ये घसरण्याचा आपल्याला दिसून येत आहे. व शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं सोलापूर या ठिकाणी तर सोलापूर या ठिकाणी 23,971 क्विंटलची आवक आलेली होती, तर या ठिकाणी 2000 रुपयांचा कमाल दर मिळाला. काहीशी दरामध्ये सुधारणा झालेली आहे. तसेच 1100 रुपयांचा सर्वसाधारण दर, तसेच किमान दर पाहायला गेलं तर 200 रुपयांचा किमान दर सोलापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला आहे. केवायसी अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले. पुणे जिल्ह्यात सर्व्हर डाऊनची अडचण. शासनाकडून पाहायला गेलं तर दुष्काळी आर्थिक मदत मिळण्यासाठी शेतकरी बँकांच्या खात्यात केवायसी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. परंतु सर्व्हर डाऊन असल्यामुळे गेल्या 10 दिवसांपासून केवायसी लिंक जी आहे ती प्रणाली बंद आहे. परिणामी बँक खात्यात दुष्काळ निधी जमा होत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दुष्काळी सानुग्रह अनुदानासाठी कृषी विभागाने अर्ज भरून देण्यासाठी अहवाल केलेले आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांनी अर्ज जमा केले. त्यानंतर जिल्ह्यामधील अनेक दुष्काळी गावांच्या याद्या ज्या आहेत ते प्राप्त झाल्याची स्थिती आहे. व शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायला गेलं तर आता शेतकरी जे आहेत ते पीक विम्याच्या अपेक्षित आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे, असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलेले आहे. मागील काही दिवसापूर्वी गारपिटीने जेवढे पिकांचे नुकसान झालेले होते पंचनामे करण्याचे असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
आम्हाला आर्थिक मदत नको, शेतमालाला भाव मिळाला एवढीच अपेक्षा. सध्या पाहायला गेलंच तर शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की शेतमालालाच भाव द्या, आम्हाला आर्थिक मदत नको. कारण सध्या स्थितीला पाहायला गेलं सोयाबीन, कापूस या पिकांना चांगला भाव मिळत नाहीये. तशीच परिस्थिती कांद्याच्या दराबाबत आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे जर आपण पाहायला गेलंच तर शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की शेतकऱ्यांची शेती करणे दिवसेंदिवस कठीण होत आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे अडचणी येत आहेत. केंद्र शासन भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, कांदा शेतकऱ्यांच्या घरात येताच विदेशातून आयात करून शेतमालाचे भाव पाडण्यात येतात. 2012 ते 13 मध्ये सोयाबीन 4500 क्विंटल होते, ते 10 वर्षांनी कमी भावात विकावे लागते. उलट खते, बियाणे, मशागतीचा खर्च वाढलेला आहे, असं म्हणणं शेतकऱ्यांचं आपल्याला दिसून येत आहे. व पाहायला गेलं तर सध्या लोकप्रतिनिधी प्रशासनाला सर्वेक्षण करण्याचे आदेश देतात, परंतु शासनाकडून शासकीय मदत मिळावी. अर्धेच उत्पादन डाऊन होणे, उत्पादन खर्चानुसार भाव नसल्याने तोटा सहन करावा लागत असल्याची स्थिती आहे. व शेतकऱ्यांनी आता असंही सांगितलेलं आहे की खतांचे भाव वाढलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव वाढलेले नाहीयेत. सर्वात जास्त फवारणी व खताचाच खर्च होत आहे. कांदा उत्पादकांची नाराजी दूर करण्यात भाजपला मिळत आहे यश. सध्या पाहायला गेलं तर कांद्याचे कोसळणारे भाव आणि निर्यातबंदी यामुळे संतप्त झालेल्या कांदा उत्पादक लोकसभेच्या रिंगणात थेट भाजपला आव्हान दिलेले होते. तथापि गेल्या आठवड्यात कांद्याच्या निर्यातीचे दरवाजे खुले केले. आता कोसळणारे भाव नियंत्रणात आणण्यासाठी केंद्राने 5 लाख टन कांदा खरेदी करण्याचे निर्णय घेतलेला आहे. यामुळे कांदा उत्पादकांची तीव्र नाराजी कमी करण्यासाठी भाजपला पुरेसा जे आहे ते नाराजी कमी करण्यासाठी भाजपला पुरेसा वेळ मिळेल अशी तज्ज्ञ वर्तुळात जी आहे ती प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलंच तर एकूण परिस्थिती पाहायला गेलं तर सोलापूर या ठिकाणी कांद्याचे दर जे आहे ते 2000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत व शेतकऱ्यांना अजून जे आहे ते कर्जमाफीची देखील अपेक्षा आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप सारे शेतकऱ्यांनी असे देखील कमेंट केलेले आहेत की कर्जमाफी कधी मिळणार, तर त्याबाबत अजून देखील सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. तर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला महाराष्ट्रातील लासलगाव आशिया खंडातील कांद्याची मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते, अशी स्थिती आपल्याला दिसून आली आहे. आत्ताची एक सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबाबत आहे. शेतकरी मित्रांनी कमेंट करून विचारले की कर्जमाफी कधी होणार, तर शेतकरी मित्रांनो सध्या स्थितीला कर्जमाफीचा कोणताही निर्णय नाहीये, परंतु नुकसान भरपाई शेतकऱ्यांना लवकरच मिळण्याची शक्यता आपल्याला दिसून येत असल्याचं सांगण्यात येत आहे. शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत एक छोटेसे अपडेट फायनान्शियल अर्निंग विषयी. सध्या पाहायला गेलं तर आता शेअर बाजारामध्ये काही ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे. काही असे शेअर आहेत की त्यामध्ये शेअर मार्केटमध्ये चांगलेच प्रॉफिट होतानाच आपल्याला दिसून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर अपडेट याही चॅनलवर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.